राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी बातमी मिळण्याची शक्यता आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी एखादी गोड बातमी असू शकते अशी चर्चा आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची या अर्थसंकल्पात घोषणा होण्याची शक्यता आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकांकडून सरकारनं कर्जदार शेतकऱ्यांची माहिती मागवलेली आहे. जून दोन हजार पंचवीस पर्यंत थकबाकीदारांची माहिती मागवली जाते. जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन सरकारनं दिलं होतं. नाशिकमध्ये चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांची माहिती सरकारच्या पोर्टलवरती अपलोड देखील करण्यात आलेली आहे. कर्जमाफी कधी होणार याची वाट राज्यातला शेतकरी पाहतोय आणि यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी येऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. कारण का जिल्हा मध्यवर्ती बँकांकडून सरकारनं कर्जदार शेतकऱ्यांची यादी मागवलेली आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल अशा आशा द्विगुणित झाल्याचं पाहायला मिळतंय. जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा अल्टिमेटम सरकारनं दिलेला होता. जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा होईल असं सरकारनं सांगितलेलं होतं आणि त्या दिशेनं आता काही पावलं टाकली जात असल्याचे संकेत मिळत आहेत.
संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद सराय. सर, काय नेमकं कसं काम सुरू आहे? कारण अनेक ठिकाणाहून बघितलं आपण तर शेतकऱ्यांची माहिती आपण त्या ठिकाणी संकलित करतो.
या ठिकाणी आपण राज्य शासनाच्या मदतीसाठी जे परदेशी साहेब आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केलेली आहे. या समितीच्या अनुषंगानं राज्यातील सर्व जे काही थकबाकीदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याची तीस सहा पंचवीस आणि तीस नऊ पंचवीस या तारखेवरची माहिती मागवलेली आहे. त्या अनुषंगानं जिल्ह्यातील सर्व सेवा सहकारी सोसायटीच्या सचिव बांधव असतील, बँकेचे इन्स्पेक्टर असतील, बँकेचे शाखाधिकारी असतील, यांच्यामार्फत आम्ही ती माहिती कलेक्ट करत आहोत. या ठिकाणी आम्हाला असं हे आहे की या योजनेला किंवा ये ही जी माहिती आपण गोळा करतोय या याच्यामध्ये माननीय विभागीय सहनिबंधक असतील, माननीय जिल्हा उपनिबंधक असतील किंवा शासनाची जे काही यंत्रणा आहे ती यंत्रणा पण आपल्याला खूप सहकार्य करत आहे. आणि साधारणतः चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याहत्तर अकाउंट्स आहेत आणि त्याच्यापैकी आज तारखेला बहात्तर हजार सातशे पंचेचाळीस अकाउंट अपलोड झालेले आहेत, चौदाशे तेहतीस शिल्लक आहेत.
सर, त्यामध्ये काय काय माहिती मागवतोय? कारण शेतकऱ्यांचं कर्ज किती आहे, त्यावर लागलेलं व्याज, अनेक ठिकाणी शेतकरी नेत्यांनी, संघटनांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केले होते की जी मूळ रक्कम आहे त्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी व्याज लागलेलं आहे. अशा पद्धतीनं काय काय नेमकी माहिती आपण या शेतकऱ्यांची मागवतोय आणि काय ते अपलोड करतोय?
संस्था स्तरावर जी शेतकऱ्यांचे कर्ज बाकी आहे त्या कर्जबाकीचा संपूर्ण तपशील, मग साधं कर्ज असेल, मध्यम मुदती कर्ज असेल, लाँग टर्म असेल, शेतकऱ्यांना त्या विकास सोसायटीकडून जे कर्ज उचललेलं आहे त्या अनुषंगानं सर्व माहिती अपलोड करण्याचं काम चालू आहे.
यामध्ये शेतकऱ्यांची कोणकोणती माहिती घेतली जाते? कारण फार्मर I D अलीकडे आपण जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी आवश्यक होतं आणि आधार कार्ड असेल, त्यांचा सातबारा असेल, कुटुंबातली माहिती असेल, ही काय काय नेमकी त्या ठिकाणी आपण मागवतोय?
साधारणतः अनेक्शर एमध्ये चौपन्न कॉलम आहेत. या पहिल्या वीस कॉलममध्ये शेतकऱ्यांची मूलभूत माहिती आहे. मग शेतकऱ्यांचं नाव असेल, त्यांचा जिल्हा असेल, तालुका असेल, सोसायटी असेल, सोसायटीचा मेंबर I D असेल, त्याचा मोबाईल नंबर असेल, ॲग्री स्टॅक असेल, जेंडर असेल, या सगळ्या गोष्टी सुरुवातीच्या वीस कॉलममध्ये आहेत. आणि बाकीच्या ज्या कॉलम आहेत त्या बाकीच्या कॉलममध्ये त्यांनी कधी कर्ज उचललेले आहे, कधी थकीत झालेले आहे, तीस नऊ तीस सहा पंचवीसची पोझिशन काय आहे, तीस नऊ पोझि पंचवीसला पो किती आउटस्टँडिंग आहे, प्रिन्सिपल किती आहे, व्याज किती आहे, या सगळ्याची माहिती त्या याच्यामध्ये नमूद आहे.
एकूणच किती वर्षांची माहिती शेतकऱ्यांची या डाट्याच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचणार?
असं म्हणजे तीस नऊ पंचवीस आणि तीस सहा पंचवीसला जे आउटस्टँडिंग थकीत आहे त्याची माहिती नाही, मागच्या याच्यामध्ये त्याच्यामध्ये उल्लेख नाही
हां, त्या वर्षापर्यंत.
आहे. नाही, त्या याच्यामध्ये फक्त तीस सहा पंचवीसला किती तुमचं थकीत आहे आणि तीस नऊ पंचवीसला किती थकीत आहे एवढीच माहिती त्याच्यामध्ये आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.